गोळेवाडी येथे दीड वर्षापासून असलेले चिकनचे दुकान तोडले, रविंद्र चव्हाण यांचा आरोप, संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी. खालापूर तालुक्यातील गोळेवाडी येथे दीड वर्षापासून असलेले आपले चिकनचे दुकान दीपक शिंदे यांनी तोडल्याचा आरोप रवींद्र राजाराम चव्हाण यांनी केला आहे. सदर चिकनचे दुकान आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन होते. मात्र आपले दुकान तोडण्यात आल्याने आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून दीपक शिंदे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी रवींद्र चव्हाण यांनी लेखी पत्राद्वारे केली आहे. खालापूर तालुक्यातील गोळेवाडी येथे दीड वर्षापासून रवींद्र राजाराम चव्हाण यांचे चिकनचे दुकान आहे. 2 दिवसांपूर्वी दीपक शिंदे यांनी आपले दुकान कोणतीही कल्पना न देता तोडल्याचा आरोप रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. हे चिकनचे दुकान आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन होते. मात्र आपले दुकान तोडण्यात आल्याने आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून दीपक शिंदे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी रवींद्र चव्हाण यांनी विविध ठिकाणी पाठवलेल्या लेखी पत्राद्वारे केली आहे.
माझं इथं चिकनचं दुकान होतं 1.5 ते 2 वर्षापासून. हे गावठाण असून माझं मी 19 तारखेला दुपारी जेवाय घरी गेलो. घरी जाताना, घरी जेवाय गेल्यानंतर माझा दीपक माधू शिंदे यांनी माझं दुकान तोडलं, न सांगता, न काय काय करता.
रवींद्र चव्हाण यांना आपल्या मालकीच्या जागेत दुकान सुरू करण्याची परवानगी आपण दिली होती. आपल्या जागेत आपल्याला काम करायचे असल्याने चव्हाण यांना अनेकदा दुकान काढण्याची विनंती केली होती. मात्र चव्हाण यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने नाईलाजाने आपल्याला आपल्या जागेतील दुकान काढावे लागले, असा खुलासा दीपक शिंदे यांनी केला आहे. सदर जागा आपल्या मालकीची असल्याचा दावाही शिंदे यांनी केला आहे. रवींद्र चव्हाण यांनी मात्र आपले दुकान असलेली जागा गावठाणाची असल्याचे म्हटले आहे. या प्रकरणात चव्हाण यांनी ग्रामपंचायत, तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली असून प्रशासन या प्रकरणात काय कारवाई करते याकडे स्थानिक ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.